जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग एकशे साठ. लेखक राजेंद्र लाहनू जाधव, अभिवाचन राजेंद्र लाहनू जाधव. मुलगी सांगत होती, प्रश्न विचारत होती की तुम्ही एवढे पैसे जमवता कसे? कारण मुलगी बी सी एला होती, कोपरगावला परजणेच्या कॉलेजमध्ये ते जा शिकत होते. जायचं भाडं, मिनी बसमध्ये रोज जायचं यायचं, कॉलेजचा पन्नास साठ हजार रुपये वर्षाचा खर्च. मग एवढा खर्च तुम्ही पगार जेमतेम आणि एवढा पैसा येतो कुठून? कॉलेज, शाळा, खर्च, हां इतका इतका पैसा जमवायचा म्हणजे सोपी गोष्ट नाही. हे नंतर त्या मुलीला कळायला लागलं होतं. मूक मोर्चामध्ये त्या भाषणामध्ये जे बोलायचे त्यावरून ते हळूहळू माझी मुलगी प्रियंका तिला ते कळत होतं आणि ती मला घरी आल्यानंतर घरी प्रश्न विचारत होती. आता त्या प्रश्नाचा उत्तर कसे द्यावे हे मलाही समजत नव्हते, कारण हे ज्याला सवलत असते, ज्याला फी माफ असते, ते प्रत्येकाचं वेगवेगळं धोरण असतं, ती मांडणी असते, जे अगोदरच ठरवलेलं असतं त्याप्रमाणे त्याला तशी तशी पसंती मिळते, सवलत मिळते. हे मी तिला मुलीला कसे सांगावे हे मला समजेनासे झाले. तरीसुद्धा मग मीच मन घट्ट करून मुलीला सांगू लागलो, आपल्या मनगटात ताकद असेल, आपल्यात काम करण्याची हिंमत असेल तर पैसा आपोआप मिळतो. आरक्षण मोफत फुकट ही गोष्ट सोडून द्यायची असते. ज्याला जे भेटतं, ज्याला जे ज्याच्या त्याचं स्वातंत्र्य आहे ते ते घेऊ शकतो आणि ती सवलत तो मिळू शकतो. मी रोज कष्ट करून जे पैसे मिळवतो त्या पैशामध्ये घर खर्च चालतं. फक्त व्यसन पासून अलिप्त राहिलं तर तो पैसा त्यामध्ये जातो. सर्व पैसा हा घरामध्ये जातो आणि तेच मी केलं. मी सर्व पैसा फक्त आणि फक्त घरामध्ये देत आलो. त्यामुळेच हे सर्व पैसा शिक्षणासाठी कामी आला. प्रत्येकाचे वेगवेगळे असतात. कोणी मोर्चे काढून भांडणे लावतं, राजकारणासाठी कोणी काही करतं आणि मग आंदोलने छेडली जातात. आरक्षण पाहिजे, सवलत पाहिजे, या अशा काही गोष्टी करतात, गोष्टी करू लागतात आणि त्यामुळे देशाची आर्थिक स्थिती बद बिघडू शकते. माणूस त्याच्याच उद्योगात जे उद्योग असतात ते उद्योग सोडून तो भांडणे करू लागतो. मोर्चे, हरताळ, संप, आंदोलने अशा काही गोष्टी तो करू लागतो आणि त्याचमुळे मग मात्र सर्वत्रच अहंकार माजायला लागतो. अशाच परिस्थितीत आपण फक्त आपलं काम करत असतं. ज्याला भेटायचं त्याला ते भेटून द्यायचं असतं. आपण आपल्या मनगटातली ताकद दाखवायची असते.